सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला ॲक्च्युली विद्यार्थ्यांबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. विद्यार्थ्यांबद्दल माहिती म्हणजे असं की आता शाळा सुरू होईल आणि शाळा सुरू झाल्याच्यानंतर एकाएकी तुम्ही जर पोरांवर अभ्यासाचं बर्डन जर दिलं तर मुलं अभ्यास करत नाही, टाईमपास करतात आणि त्यांना तो अभ्यास पण समजत नाही. म्हणून मला असं म्हणायचं आहे की तुम्ही विद्यार्थ्यांना एकाएकी बर्डन देण्यापेक्षा हळूहळू जसं एक एक विषय 10 मिनटं, 5 मिनटं, 15 मिनटं असा वेळ देऊन त्यांना काय करा, थोडा थोडा अभ्यास करायला लावा. कारण ॲक्च्युली समर वॅकेशन झालं आणि समर वॅकेशन झाल्याच्यानंतर त्यांची अभ्यासाची जी लिंक होती ही पूर्ण ब्रेकअप झाली. तर त्या मुलांवर एकाएकी बर्डन जर तुम्ही दिलं सर्व पालकांनी, काय होईल, त्या विद्यार्थ्यांवर टेन्शन येईल आणि टेन्शन पायी तो कुठलंही काम किंवा कुठलाही अभ्यास तो करू शकणार नाही. म्हणून सर्व पालकवर्गांना माझी विनंती आहे की विद्यार्थ्याला डिप्रेशनमध्ये न जाऊ देता किंवा टेन्शन न देता त्याला हळूहळू अभ्यास करू द्या, करून घ्या त्यांच्याकडून. आणि शाळा काही शाळा चालू झालेल्या आहेत आणि काही आता होणार आहेत. तर तुमची जी तयारी चालू आहे, काहींची पुस्तकं घेण्याची, बुक्स घेण्याची, तर हा एक प्लॅनिंग करा आणि प्लॅनिंग करून मुलांना योग्य ते मार्गदर्शन करा. जर तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं मार्गदर्शन किंवा कुठल्याही हिंट्स जर हव्या असतील तर नक्कीच मला कमेंट्समध्ये कळवा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर पण करा, कारण इतर पॅरेंट्सपर्यंतसुद्धा हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि त्यांनासुद्धा थोडीशी माहिती त्यांच्या कानावरसुद्धा गेली पाहिजे. मला सांगायचं एवढंच आहे की मुलांना अभ्यास एकाएकी न करायला लावता त्यांना हळूहळू आता अभ्यासाची जी लिंक आहे ही हळूहळू चालू द्या. ठीक आहे. तर मला विद्यार्थ्यांबद्दल पॅरेंट्सला एवढंच सांगायचं होतं. जे महत्त्वाचं जे आहे हे नक्कीच तुम्ही फॉलोअप कराल आणि विद्यार्थ्याला आपला नंबर 1 कराल. All the best. ठीक आहे, thank you.